आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणण्याचा आम्ही ठेवलेला आहे. आणि एकवीसशेचा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही.
आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, एकवीसशे नाही तीन हजार रुपये देऊ, पण काही दिवस थांबा लागणार. आमच्या लाडक्या बहिणींचा आम्हाला आमच्यावर विश्वास आहे. त्यांनी मोठ्या मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं, पण त्यांची परतफेड आम्ही करणार आहे. पंधराशे रुपये महिना सुरू ठेवणार आहे आणि पुढे जशी जशी राज्याची आर्थिक स्थिती सुधारणार तसं तसं एकवीसशे रुपये देऊ आणि आणखी सुधारते तर तीन हजार रुपये देऊ.
पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार हार्दिक स्वागत करतो. लाडक्या बहिणींसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच आपलं मराठी अपडेट गुरु या चॅनलवरती. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट मिळून जाते. तर आता आपण व्हिडिओ पाहिल्याच असतील तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मंत्री आदिती तटकरे यांची मुलाखत आहे. तर याच्यामध्ये सांगण्यात आलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मार्च महिन्यामध्ये जो अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर याच्यामध्ये एकवीसशे रुपये वाढीव जो हप्ता आहे तो देण्यासंदर्भातला निर्णय होणार होता, परंतु हा निर्णय अर्थसंकल्पामध्ये झाला नाही आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये न मिळता येत्या जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयांचा मिळणार आहे. असं झाल्यानंतर मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींना जे दिलेलं आश्वासन आहे ते मात्र आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तर मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, तर यांच्यामार्फत देखील अशाच प्रकारची घोषणा झालेली आहे. म्हणजे सध्या तरी एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो पंधराशे रुपयांचाच लाडक्या बहिणींना येणार आहे, परंतु त्याच्यानंतर हप्ता वाढवण्यासंदर्भातला निर्णय सर्वप्रथम मंत्री घेतील आणि तशी अनाऊन्समेंट करतील, तसा जी आर निघेल आणि त्यानंतरच एकवीसशे रुपये हप्ता होणार आहे. तर याचबरोबर आपण दुसरा व्हिडिओ पाहिला तर याच्यामध्ये भाजप नेते आहेत, तर यांच्यामार्फत सांगितलं की लाडक्या बहिणींना हप्ते वाटपासंदर्भात निर्णय होणार आहे. तर याच्यामध्ये हा जो निर्णय आहे तो तीन हजार रुपयांपर्यंत देखील जाऊ शकतो. तर अशा प्रकारे हे दुसरं वक्तव्य होतं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये होणार की तीन हजार रुपये होणार असा संभ्रम आहे, परंतु लक्षात घ्या की या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की एकवीसशे रुपये वाढीव हप्ता होणार आहे, तीन हजार रुपयाचा जो जरी भाजपचे इतर नेते असतील यांनी सांगितलं असेल तरी लाडक्या बहिणींना जो वाढीव हप्ता मिळणार आहे तो एकवीसशे रुपयांचाच मिळणार आहे. तर मार्च महिना संपत आलेला आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता आता कधी जमा होणार आहे तर या संदर्भात अनेक लाडक्या बहिणींना उत्कंठा लागलेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना माझी एकच विनंती, तर यूट्यूबवरती हजारो व्हिडिओ सेकंदाला अपलोड होत असतात आणि याच्यामध्ये लाडक्या बहिणींची केवळ फसवणूक करण्याचं काम केलं जातं. हप्ता जमा झालेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये हप्ते आलेले आहेत, अशा भरमसाठ व्हिडिओ वारंवार यूट्यूबवरती अपलोड होत आहेत. लाडक्या बहिणी केवळ सर्च करून असे अनेक व्हिडिओज आहेत ते पाहत आहेत. तर याच्या माध्यमातून त्यांना वाटतं की सदरचा हप्ता जमा झालेला आहे, आम्हाला हप्ता मिळालेला नाही आहे, त्यामुळे अशा अनेक व्हिडिओज या महिलांमार्फत पाहिले जात आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत ज्यांना यापूर्वीचा लाभ मिळालेला आहे तर अशा सर्व लाडक्या बहिणींना आपल्या चॅनलमार्फत एकच विनंती, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयांचाच हप्ता येणार असून हा हप्ता जमा होण्यासंदर्भात अद्याप कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मागील हप्ते म्हणजेच मार्च आणि फेब्रुवारी महिन्यांचा जो हप्ता आहे तो वगळता इतर जे हप्ते आहेत ते शेवटच्याच महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्याच्या अखेरच्या आठवड्यामध्ये जमा करण्यात आले होते. त्यामुळे अपेक्षित धरूया की एप्रिल महिन्यामध्ये देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो देखील संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये शेवटच्याच आठवड्यामध्ये एप्रिलच्या शेवटच्याच आठवड्यामध्ये जमा होणार आहे. तर अशी शक्यता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे जे न्यूज चॅनल आहेत, ऑफिशियल जे माहिती देणारे चॅनल आहेत तर यांच्यामार्फत व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आता मार्च महिना संपलेला आहे, त्यामुळे एप्रिल हप्ता जो आहे तो कधी मिळणार याची उत्कंठा लागलेली आहे. प्रतीक्षा करा, एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत पंधराशे रुपये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर याच्यामध्ये अजून जर माहिती पाहायला गेलो तर सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील सुरू आहे. ज्या महिला अपात्र असून जर लाभ घेत असतील तर त्यांचं व्हेरिफिकेशन देखील टप्प्याटप्प्याने होण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर अनेक मोठे आकडे सांगितले जात आहेत की लाखोंच्या संख्येने महिलांचे अर्ज रद्द होत आहेत. तर याच्या बाबतीत मंत्री आदित्य तटकरे यांनी देखील खुलासा केलेला आहे. तर महिलांची जी अपात्र होण्याची जी संख्या आहे ती लाखोंच्या संख्येत नसून काही हजारांच्या आसपास ही संख्या होत आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती अनेक चुकीचे मेसेज देखील पसरवले जात आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकच विनंती, प्रतीक्षा करा, तुमचा एप्रिल महिन्याचा जो पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.